आणि जो समृध्दी महामार्ग आहे तो इथे संपतो साधारणतः एका दीड किलोमीटर अंतर. ॲक्च्युली संपतो तो आमने इंटरचेंजलाच. हे जेवढे वेअरहाऊस आहेत हे आता दिसतात, यातले बहुतांश वेअरहाऊस तुटले जाते, कारण ते वेअरहाऊस तुटणं बाकी आहेत म्हणून हा काम सर्व थांबलेलं आहे. सध्या मी येथे समृध्दी महामार्ग नागपूर मुंबई या महामार्गावर आणि इथून बघा हा जो पाहत आहे आता मी गेलो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला. आज पुन्हा मी आलो आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जो मार्ग आहे हा मुंबई नाशिक महामार्ग आहे. नमस्कार, मी योगेश आत्माराम आंबावले आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. जसे की आपण माझ्या मागे पाहत असाल, हा जो मार्ग दिसत आहे, गाड्या येत जात आहेत. या गाड्या ज्या आहेत त्या मुंबई नाशिक महामार्गावरून जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि जसे की प्रत्येक चार पाच दिवसांनी आठवड्यातनं मी एकदा आपल्या समृद्धी महामार्गाचा अपडेट देत असतो. आज पुन्हा मी आलो आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जो मार्ग आहे हा मुंबई नाशिक महामार्ग आहे. ॲक्च्युली हा मुंबई नाशिक महामार्ग नाही आहे, हा जो महामार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे. आणि ह्याच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला सध्या समोर जे काम चालू आहे बघा, टेकडी तोडायचं काम चालू आहे, जे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसेल. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या गाड्यांच्या मागे तुम्हाला एक टेकडी दिसेल, टेकडी तोडायचं काम सुरू आहे. ती टेकडी तोडल्यानंतर हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा पूर्णपणे चालू होईल आणि मुंबई नाशिक महामार्गाचं काम व्यवस्थित व्हावं त्यासाठी टेकडी तोडली जाणार आहे. आणि तात्पुरत्या स्वरूपात या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा वापर मुंबई नाशिक महामार्गाचा वलन म्हणून करण्यात येणार येणार आहे. आणि तुम्ही इकडे पाहू शकता, जर दिसत असेल तर हा पूर्ण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आता बोला समृद्धी महामार्गाचा काय संबंध आहे, तर समृद्धी महामार्ग जेव्हा इथून आमण्यावरून निघाल, इथे छोटा इंटर सबवे आहे, तिथनं निघाल्यावर जेव्हा गाड्या इथनं येतील, जर तात्पुरत्या स्वरूपात केलं तर इथनं समोरून ज्या गाड्या जात आहेत तिथनं त्या मुंबईसाठी वळण घेतील. हे बघा, इथे चढण आहे या डोंगराच्या बाजूने, तिथनं मुंबईसाठी वळण असेल. आणि सध्या तात्पुरत्या स्वरूपात, कारण हा जो महामार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे किंवा J N P T Vadodara असे म्हटले जाईल. आणि जो समृद्धी महामार्ग आहे तो इथे संपतो साधारणतः एका दीड किलोमीटर अंतर. ॲक्च्युली संपतो तो आमने इंटरचेंजलाच, परंतु इथून पुढे आलो जो सब इंटरचेंज आहे त्यामुळे तिथपर्यंत तेव्हा समृद्धी महामार्गाला जोडला जाईल. आणि आता आपण इथून पुढे जाऊया, जो सब इंटरचेंज आहे तिथे देखील जाऊया आणि तिथपर्यंत काय काम झालं आहे ते पाहूया. हा मुंबई नाशिक महामार्ग तात्पुरत्या स्वरूपात वळण घेतलेला.
हे पहा, हे जे समोर काम सुरू दिसत आहे, हा जो आहे हा महामार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि समृध्दी महामार्ग जो आहे तो समृध्दी महामार्ग इथे येतो आणि समोर काम सुरू आहे, गर्डर टाकलेलं आहे. आणि हा जो महामार्ग जातो हा समोर बघा, जिथे आता काही मिनटापूर्वी मी उभा होता ना दाखवला डोंगर मुंबई ना जो मुंबई नाशिक महामार्गाचं काम सुरू होता, तिथनं मी थोडा पुढे आलो आहे. आणि इथे हा मुंबई नाशिक महामार्ग जिथे मी उभा होतो तिथून थोडा पुढे आल्यावर इथे सब इंटरचेंजचं काम सुरू आहे, वडपे सब इंटरचेंज पाहू शकता इथनं. हा जो इथे ब्रिज आहे इथनं पूर्ण असा वळण घेतला जाईल सब इंटरचेंजचा. इथे काम देखील झालेलं आहे, रस्ता तयार आहे बराच, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. हे बघा, रस्ते तयार झालेले आहेत बहुतांश, कारण शासनाने असं सांगितलेलं आहे की फेब्रुवारी एंडपर्यंत शेवटपर्यंत हे काम सर्व झालेले पाहिजेत, जेणेकरून मार्चमध्ये कदाचित या समृद्धी महामार्गाचा जे उद्घाटन जे होऊ शकतो अंदाजे, कारण कंटिन्युअसली चेंज करत असतात, पहिले डिसेंबर मग जानेवारी असा करत करत आता फेब्रुवारीच्या एंडपर्यंत सर्व काम संपवलं. इथं मातीचे ढिगारे टाकले जातात आणि समोर गर्डर टाकला आहे, ब्रिज जो सब इंटरचेंजसाठी वापरला जाणार आहे. कारण तिथनं ज्या समृद्धीवरनं गाड्या येतील, मला वाटतं इथनं अशा फिरून आल्यावर त्या इथून फिरतील, अशा राऊंड घेतील आणि इथून कदाचित त्या ब्रिजवरनं चढून मग जो मेन वडपेचा इंटरचेंज आहे जो साईधाराच्या इथला आहे तिथनं उतरून मग मुंबईला जातील असा एक अंदाज आहे. आणि जे दिल्ली मुंबईवरनं येतील, हे बघा इथे समोर जे सी बी दिसत असेल, काम सुरू आहे. तर जेव्हा दिल्ली मुंबईवरून हा प्रवास आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर, कारण समृद्धी महामार्ग जो तिकडे पुढे आमण्याच्या इथे आमण्याच्या इथनं संपतो, तिथून थोडासा आलो का आपला समृद्धी मार्ग संपतो. हे जेवढे वेअरहाऊस आहेत हे आता दिसतात, यातले बहुतांश वेअरहाऊस तुटले जाते, कारण ते वेअरहाऊस तुटणं बाकी आहेत म्हणून हा काम सर्व थांबलेलं आहे. तिथून हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जेव्हा दिल्लीवरनं गाड्या येतील त्यांना मुंबईला जायचं असेल तर इथनं या रस्त्यामागे जे सी बी चालले, याच्या मागनं बघा एक भिंत बांधलेली जाते, तुम्हाला भिंत दिसते की नाही माहीत नाही मला, परंतु ती भिंत बांधली हे बघा जे सी बीच्या मागे, तिथे जी भिंत बांधली जाईल त्या त्याच्यावरनं त्या भिंतीवरनं जेव्हा दिल्लीवरनं येतील त्यावेळेस मुंबईला जाण्यासाठी अशी चढण राहील, ती चढण पुढे वडपे इंटरचेंजजवळ उतरली जाईल आणि मग तिथनं मुंबईसाठी प्रवास होईल. आता ह्यातून इथून पुढे मी तुम्हाला पुढे देखील काम सुरू आहे, दोन गावांना जोडण्याचं एक ब्रिजचं काम सुरू होतं जे गेल्या वर्षी जूनमध्ये सुरू झालं, वर्ष झाला त्याचं काम सुरू आहे. तिथे देखील आता सध्या काम खूप जोराने सुरू आहे. आणि माझ्या अंदाजे ज्या हिशोबाने काम सुरू आहे, ज्या गतीने ज्या वेगाने, मला तरी अंदाज आहे की लवकरात लवकर हा समृद्धी महामार्ग सुरू करण्यात येईल असा एक कयास आहे. आणि मला हा व्हिडिओ बनवण्याचं कारण इतकंच की मी जे काय अपडेट सतत देत राहतो, एक प्रश्न कॉमन येतो तो म्हणजे सुरू केव्हा होईल महामार्ग, ते सांगण्यासाठी ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. याच्यावरून तुम्ही स्वतः अंदाज लावू शकता की अजून किती दिवस जाऊ शकतात किंवा केव्हा ओपनिंग होऊ शकते. हे बघा, हा पुरा इथनं फिरून रस्ता येणार आहे. हा बघा, इथून सरळ समोर आपला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे तिथे. आता आपण जाऊया पुढे. तिथनं आमने इंटरचेंजच्या इथनं समृद्धी महामार्ग इथे खाली उतरतो, दिल्ली मुंबईला जोडला जातो, तिथला तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो. चला पुढे जाऊयात. हे बघा, इथे कामे सुरू आहेत. हे बघा, सध्या मी जे उभा आहे ते समृद्धी महामार्गावर उभा आहे, जो नागपूरहून मुंबईला जाणार आहे. आणि हा शेवट आहे, ॲक्च्युली शेवट आमने इंटरचेंज आहे, परंतु आमने इंटरचेंजवरनं निघाल्यावर शेवट जो आहे जिथनं समृद्धी महामार्ग संपतो आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे सुरू होतो, तो हा पॉईंट आहे. तुम्ही इथे नीट लक्ष देता, तुम्हाला लक्षात येईल. इथे बघा, दोन रस्ते दुबा म्हणजे रस्त्याला दुबा दुभागले गेलेले आहेत. तुम्हाला अशा लक्षात येईल, इथे जे माती टाकलेले आहे. सध्या मी इथे समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई या महामार्गावर, आणि इथून बघा हा जो पाहत आहे, आता मी गेलो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला. हा एवढा पट्टा आहे. जेव्हा समृद्धीवरनं आपण येणार, हा मार्ग समृद्धी मार्ग येणारा नागपूर मार्ग, आमने इथनं जो ब्रिज आहे आमनेच्या इथून उतरण ते इथे येणार आहे. आणि हा जो आहे हा जे एन पी टीवरनं येणारा रस्ता आहे जे जाईल. आणि इथनं हा तुम्ही पाहू शकता, हे बघा, इथून जो रस्ता आहे हा इथनं रस्ता पूर्ण वेगळा झालेला आहे. म्हणजे इकडची बाजू समृद्धी महामार्गाची आणि इकडची जी बाजू आहे ती जे एन पी टी वडोदरा म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची. आणि ज्या त्या बाजूने जेव्हा आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं जाऊ तेव्हा पुढे गेल्यावर पुन्हा एका जसं इथे दुभाजक म्हणजे दुभागला गेला रस्ता, तसं पुढे देखील दुभागला गेला आहे. जेव्हा आपण डाव्या हाताने वळण घेऊ तेव्हा आपण समृद्धी महामार्गावर पोहोचणार, नाहीतर मग खालतून आपण सरळ गेलो तर जे एन पी टीला पोहोचणार. अशा प्रकारचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टोक आहे. आणि इथे जो दोन गावांना जोडणारा ब्रिज आहे, गेल्या महिन्या गेल्या वर्षी जूनमध्ये सुरू झालेला आणि आता जसे की फेब्रुवारी शेवट दिलेला आहे की सर्व काम झालेले पाहिजेत, जेणेकरून कदाचित मार्चमध्ये उद्घाटन होऊ शकतो, शक्यता आहे. कारण ज्या हिशोबाने काम सुरू आहे खूप जोरात, असं वाटत आहे की त्या एका दोन महिना होऊ शकतो. आणि मी इकडेच कामाला जात असल्या कारणाने मला हे नेहमीचं अपडेट आहे, मी नेहमीच बघत असतो. इथे बरंचसं काम सुरू आहे. आता एकदा ब्रिज झाला का मला वाटतं हा एक मध्ये अडथळा होता, जर हा महामार्ग सुरू झाला असता ते गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचा काय झाला असता, कारण सध्या या रस्त्यावरून ये जा सुरू असते. अशा प्रकारचा हा छोटासा एक व्हिडिओ. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण इतकंच की प्रत्येक व्हिडिओमागे एक कमेंट्स म्हणजे यायची यायची नक्की समृद्धी मार्ग केव्हा सुरू होणार आहे. तर आपल्याला जे काय मी अपडेट आता दिलं आहे, दाखवलं आहे, ते पण आपण स्वतः अंदाज लावू शकता की समृद्धी महामार्ग केव्हा सुरू होऊ शकतो. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.